हा नमस्कार, मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला हे चाव चावा केलेला आहे.
मी गोविंद माणिक म्हेत्रे, राहणार देवणी. शेतात काम करताना ते फि फिसाळा लांडगा येऊन चावलं आहे अंगावर, डोळ्याला डोळ्यावर चावलं आहे.
खारा कडू मारले मारले. देवणीला नेले त्याला, आत्ताच देवणीला नेले.